तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jigaon प्रकल्प बाधित आडोळ खुर्द ग्रामस्थांनी प्रशासनाच्या निषेधार्थ पूर्णा नदीपात्रात पंधरा ऑगस्ट रोजी जलसमाधी आंदोलन पुकारले होते. त्या दरम्यान गौलखेड येथील विनोद पवार या संतप्त युवकाने पूर्णा नदीत उडी घेतली होती. त्याचा शोध अद्यापही लागलेला नाही. त्याला शोधण्यासाठी विविध पथके तयार करण्यात आली आहेत. दुथडी भरून वाहणाऱ्या पूर्णा नदीत तो युवक वाहून गेला. यावेळी पोलीस व अन्य कोणीही आंदोलकांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही. काल रात्री उशिरापर्यंत बचाव व शोध पथकाने शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा शोध लागला नाही. आज परत सकाळपासून दोन बचाव पथकांकडून आंदोलकाला शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे, परंतु अद्यापही आंदोलक मात्र सापडलेला नाही. दरम्यान जिगाव व्यवस्थापन संबंधित यंत्रणा यांच्या दुर्लक्षाचा हा बळी असल्याचा आरोप गावकऱ्यांकडून होत आहे. पोलीस व अन्य आंदोलकांसमोर आंदोलक वाहून गेला, त्यामुळे जिल्हा प्रशासन व जिगाव प्रकल्प व्यवस्थापन यंत्रणा हादरल्या आहेत. पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनद्वारा संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक आज सकाळी सहा वाजतापासून संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत शोध मोहीम जिगाव प्रकल्पापासून ते मुक्ताईनगर तालुक्यातील खामखेडापर्यंत पूर्ण केली, परंतु या दरम्यान आंदोलक व्यक्ती दिसून आलेला नाही. रात्रीचा अंधार व पावसामुळे शोध मोहीम उद्या सकाळी पुन्हा सुरू करण्यात येईल, अशी माहिती बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांनी M C N न्यूजला दिलेली आहे. M C N news मराठीकरिता दिनेश ससाणेसह संपादक राजीव वाढे, आडोळ.